ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण अध्याय तेरावा बघणार आहोत. या अध्यायामध्ये क्षेत्रविद्यायोग याची माहिती श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली आहे. तर चला बघूया. श्रीकृष्ण अर्जुनाला शरीर आणि आत्मा यांचे भेद सांगतात. तसेच प्रकृती म्हणजे सृष्टी आणि पुरुष यांचे स्वरूप, ज्ञान आणि विज्ञान यांचे विवेचन करतात. शरीर आणि आत्मा, ज्ञान आणि विज्ञान यांचे स्वरूप, प्रकृती आणि पुरुष यांचे भेद, परमेश्वर सर्वत्र व्यापक कसा आहे ते सांगितले आहे. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञानाचे वर्णन हे शरीर म्हणजे क्षेत्र आहे आणि जो या शरीरातील ज्ञान जाणतो तो क्षेत्रज्ञ आहे. परमात्मा हा सर्व क्षेत्रांचा ज्ञा ज्ञाता असून सर्व शरीरांमध्ये मी क्षेत्रज्ञ आहे. क्षेत्र आणि क्षे क्षेत्रज्ञ यांचे ज्ञान हेच मला खरे ज्ञान वाटते. भगवान श्रीकृष्ण शरीरातील पंचमहाभूताप्रमाणे सांगतात. ते पंचमहाभूत प्रमुख कसे कोणते सांगतात? पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, अहंकार, बुद्धी, अविद्या, इंद्रिय आणि मन यांचे उल्लेख करून क्षेत्रज्ञानाचे वर्णन केले आहे. ज्ञानाचे लक्षण विनय, अहिंसा, क्षम क्षमशीलता, स्वच्छता, दृढता, आत्मसंयम, वैराग्य यांसारखी गुण हे ज्ञानाची लक्षणे मानले आहे. परमात्मा सर्वत्र आहे, सर्व प्राण्यात आहे. तो अदृश्य पण सर्वत्र व्यापक आहे. तो प्रकाशमान असून त्याला कोणी पाहू शकत नाही. प्रकृती आणि पुरुष. प्रकृती ही सृष्टीचे कारण आहे आणि पुरुष हा साक्षी भोक्ता आहे. प्रकृती आणि पुरुष यांचे ज्ञान हे मोक्ष प्राप्तीही कारणीभूत ठरते. साक्षी भावनातील परमात्मा परमात्मा हा साक्षी अनु अनुमती देणारा, पा पालन करणारा भोक्ता आहे, परमेश्वर आहे. तो देहात स्थित असून स्थित असूनही परमात्मा आहे. तत्वदृ दृश तत्वदर्शी पुरुष. जो पुरुष ज्ञानाची डोळ्यांनी क्षेत्र आणि क्षेत्रज्ञान यातील भेद स्पष्ट पाहतो तो मुक्तीला प्राप्त होतो. जो कृ श्रीकृष्ण शरीर आणि आत्मा यातील भेद स्पष्ट केले आहे. शरीर नश्वर असून आत्मा शाश्वत आहे. प्रकृती सृष्टीची कारणीभूत असून आत्मा आत्मा साक्षी आहे. या ज्ञानाचे मानव मोक्षाकडे वाटचाल करू शकतो. मोठेपणाचा अभिमान नसणे, ढोंग न करणे, कोणत्याही सजीवाला कोणत्याही प्रकारे त्रास न ठेवणे, क्षमा करणे, मन मन वाणी इत्यादीमधील सरळपणा व श्रद्धा व भक्तीसह गुरूंची सेवा करणे आणि मन व इंद्रिय शरीराचे निग्रह करणे असेच ठेवल्यास तो क्षेत्रविद्यायोग असे म्हणून स्पष्ट केले आहे. रामकृष्ण.